पौष महिना सुरू होताच आदित्य राणूबाईची भगवान सूर्यनारायणाची पूजा केली जाते आणि त्या पूजेनंतर आदित्य राणूबाईची कहाणी वाचली जाते किंवा मग ऐकली जाते. तर आदित्य राणूबाईची कहाणी ऐका. आदित्य राणूबाई तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक ब्राह्मण राहत होता. तो नित्य समिधा, फूल, दुर्वा आणायला रानात जात असे. तिथं नागकन्या व देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणानं पाहिलं आणि विचारलं, काय ग बायांनो, कसला वसा वसता तो मला सांगा. तेव्हा त्या नागकन्या आणि देवकन्या म्हणाल्या, तुला रे वसा कशाला हवा, उचशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. ब्राह्मण म्हणाला, मी उतत नाही मातत नाही, घेतला वसा केव्हा कधीच टाकत नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावण मास येईल तेव्हा पहिल्या आदित्यवारी मौन्यानं उठावं. श्रावण मास किंवा मग हा पौष मासामध्ये सुद्धा रविवारचं पूजन केलं जातं. सचेल स्नान करावं, अग्रोदक पाणी आणावं, विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य राणूबाई काढावी, 6 रेषांचं मंडळ करावं, 6 सुतांचा तातू करावा, त्याला 6 गाठी द्याव्यात, पान फूल वाहावं, पूजा करावी, पानाचा विडा फुलांचा झेला, दंशांचा धूप, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. 6 मास चाळावीत, 6 मास पाळावीत. माघी रथसप्तमीला हे व्रत पूर्ण करावं. संपूर्णाला काय करावं? गुळाच्या पोळ्या, बोटव्याची खीर, लोणकड तूप मेहून जेवून सांगावं. असेल तर चिरचोळी द्यावी, नसेल तर जोड गळसरी द्यावी, ती सुद्धा नसेल तर 2 पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं. असा वसा ब्राह्मणानं केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाले. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणाला बोलावणं धाडलं. ब्राह्मण जाते वेळेस भिवू लागला, कापू लागला. तेव्हा राजाच्या राणीनं सांगितलं, भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या येथे द्या. आमच्या मुली गरिबांच्या, तुमच्या घरी कशा द्याव्यात? दासी कराल, बटकी कराल. राणी म्हणाली, दासी करत नाही, बटकी करत नाही, राजाची राणी करू आणि प्रधानांची राणी करू, तेव्हा तुमच्या मुली आमच्या इथे द्या. पुढे मार्गेश्वराचा महिना आला. ब्राह्मणानं लगीन करून मुली दिल्या. एक राजाच्या घरी दिली तर दुसरी प्रधानाच्या घरी दिली.
गेल्या पावली मुलींचा समाचार घेतला नाही. 12 वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला. राजाच्या घरी गेला. लेकीनं बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गुळ खा, पाणी प्या. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, मी गुळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची आहे ती तू इथे बसून ऐक. तुझी कहाणी ऐकायला मला वेळच नाही. राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. तोच त्याच्या मनात राग आला. तेथून ब्राह्मण निघून गेला आणि दुसऱ्या मुलीच्या म्हणजेच प्रधानाच्या घरी गेला. दुसऱ्या मुलीने पाहिलं, बाबा आले म्हणून पाय धुवायला पाणी दिलं, बसायला पाट दिला. बाबा बाबा गुळ खा, पाणी प्या. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, गुळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची वेळ झाली आहे, तेव्हा ती अगोदर तू ऐक. तेव्हा मुलगी म्हणाली की तुमची कहाणी ऐकू नाही तर कोणाची ऐकू? घरात गेली, उतरणीची 6 मोती आणली, 3 आपण घेतली आणि 3 बापांच्या हातात दिली. त्याने मनोभावे कहाणी सांगितली. लेकीनं चित्तभावाने ती ऐकली. नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी गेला. बायकोनं विचारलं, मुलीचा समाचार कसा आहे? जिनं कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्यानं पिडली, दुःखानं व्यापली. राजा मुलखावरती निघून गेला. जिनं कहाणी ऐकली होती ती भाग्यानं नांदत आहे. इकडे दारिद्री जी झाली होती तिनं आपल्या लेकाला सांगितलं, मावशी घनघोर घरी नांदत आहे, तिकडे जाऊन काहीतरी दिलं तर तू घेऊन ये. मुलगा पहिल्या आदित्यवारी उठला, तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासीनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा, तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. कसा आला आहे? तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे. परसदारानं घेऊन या. परसदारानं दासी घेऊन गेल्या. नाहू माखू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जेऊ खाऊ घातलं आणि कोहळा पोखरला. त्या कोहळ्यामध्ये होन मोहरा भरल्या. वाटेस तो मुलगा जाऊ लागला. तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आला. हातीचा कोहळा काढून घेतला. घरी गेला. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीने काय दिलं? दैवाने दिलं आणि कर्माने नेलं. कर्माचं फळ पुढे उभं राहिलं. मावशीनं दिलं होतं पण ते सर्व काही गेलं. पुढच्या दुसऱ्या आदित्यवारी दुसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासीनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला निरोप सांगा, त्यांनी राणीला निरोप सांगितला. मग प्रधानाच्या राणीनं त्यांना घरी घेऊन यायला सांगितलं. घरी नेऊन नाहू माखू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं, काठी पोखरून होणमोरांनी ती काठी भरून दिली. बाबा, कुठेही ठेवू नकोस, कुठेही विसरू नकोस, जतन करून घरी घेऊन जा आणि आईला दे, असं म्हणून सांगितलं. तेव्हा तो मुलगा वाटेत सूर्यनारायणाच्या गुराख्याच्या रूपाने आला. जात असताना त्याच्या हातची काठी काढून घेतली. घरी गेला. झालेली गोष्ट राणीला सांगितली आणि मुलगा म्हणाला, दैवाने दिलं होतं पण ते सर्व काही कर्माने गेलं. पुढे तिसरा आदित्यवार आला. तिसरा मुलगा प्रधानाच्या घरी गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही पाहिल्यासारखंच प्रधानाच्या घरी नेऊन नाहूमाखू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जेऊ खाऊ घातलं आणि नारळ पोखरून होणमोरांनी भरून दिला. तेव्हा त्याला सांगितलं, कुठेही ठेवू नकोस, कुठेही विसरू नकोस. घरी जाताना तो मुलगा विहिरीमध्ये उतरला. तो गडबडून विहिरीत पडला आणि मुलगा घरी गेला. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीने काय दिलं? अगं आई, मावशीने दिलं पण ते दैवाने सर्व काही बुडालं, ते सर्व विहिरीमध्ये पडलं. तेव्हा चौथ्या आदित्यवारी चौथा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन नाहूमाखू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जेऊ खाऊ घातलं. त्याला दह्याची शिदोरी होण मोहरा घालून बरोबर दिली. पण सूर्यनारायण घारीच्या रूपाने आले, हातची शिदोरी घेऊन गेले. तो मुलगा घरी गेला. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीने काय दिलं? आई, मावशीने दिलं होतं पण ते दैवानी सर्वच नेलं. पाचव्या आदित्यवारी आपण स्वतः उठली, तळ्याच्या पाळी उभी राहिली. दासीनं तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीनं तिलाही परसदरानं घरी नेलं, नाहू माखू घातलं, पाट बसायला दिला, जेऊ खाऊ घातलं. प्रधानाची राणी आदित्यवारची कहाणी करू लागली. काय वसा करतेस ते मला सांग. बहीण म्हणाली, अगं अगं चांडाळणी पापिनी, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीने विचारलं, याला बहिणीच्या घरी राहिली. श्रावण मासाला सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजानं बोलावून धाडलं, मावशी मावशी, तुला छत्र आली, चामर आली, पाईक आले, परवर आले. मला रे पापिनीला छत्र कोठली, चामर कोठली, पाईक कोठले आणि परवर कोठे? बाहेर जाऊन दाराशी बघताच तो राजा बोलू लागला, राजा आला तशी घरी जायला ती राणी सुद्धा निघाली. एकमेकींनी बहिणी बहिणींना आहेर केले. वाटेनं जाऊ लागली. पहिल्या मजलेस स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तोच तिला कहाणी करायची आठवण झाली. करारे हाकारा पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. तेव्हा नोकराने तेथे एक लाकूड तोड्या आहे असं पाहिलं आणि त्या लाकूड तोड्याला कहाणी ऐकण्याची विनंती केली. तेव्हा लाकूड तोडा म्हणाला, तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ, माझं पोट भरलं पाहिजे. असं म्हणून तो राणीकडे गेला. तशी 6 मोती राणीने घेऊन 3 त्याला दिली आणि 3 आपल्या हाती ठेवली. मनोभावे कहाणी सांगितली. चित्तभावाने त्या लाकूड तोड्याने ती कहाणी ऐकली. त्याची लाकडाची मोळी होती ती सोन्याची झाली. आणि तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा, उचशील माचील घेतला वसा टाकून देशील. तेव्हा तो लाकूड तोड्या म्हणाला, उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही, तेव्हा वसा मला सांगा. पुढं दुसऱ्या मजलेस गेली. स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणी करायची आठवण झाली. तेव्हा नोकरांना सांगितलं, करा रे हाकारा पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही, माळ्याचा मळा पिकतच नाही, विहिरीला पाणी लागत नाही, असा एक माळी चिंतेत बसला आहे. त्याने त्याला हाक मारली, आमच्या बाईची कहाणी ऐक. तो आला आणि राणीनं 6 मोती घेऊन 3 आपण घेतली आणि 3 माळ्याच्या हातामध्ये दिली. राणीनं कहाणी मनोभावे सांगितली. चित्तभावाने माळ्याने ती ऐकली. माळ्याचा मळा पिकू लागला, विहिरीला पाणी आलं. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्यावर एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा असेल तो मला सांगा. मग राणी त्याला वसा सांगितला. पुढं तिसऱ्या मजलेस गेली. स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलाबाळांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा राणीला कहाणीची आठवण झाली. करा रे हाकारा पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. तेव्हा नोकर म्हणाले, उपाशी नाही काही नाही. एक म्हातारी, तिचा एक मुलगा वनात गेला होता, एका डोहात बुडाला होता, एक सर्पाने खाल्ला होता, त्यामुळं चिंताक्रांत बसली होती. तिला म्हणाले, आमच्या बाईची तू कहाणी ऐक. ती म्हणाली, कहाणी ऐकून मी काय करू, मी मुलांसाठी रडत आहे. बरं येते म्हणून ती म्हातारी राणीकडे आली.
तो राणीनं पहिल्याप्रमाणेच तिला कहाणी सांगितली आणि त्या म्हातारीने ती चित्त भावाने ऐकली. तिचा मुलगा वनात गेला होता तो आला, डोहात बुडाला होता तो सुद्धा आला आणि सर्पानं खाल्ला होता तो सुद्धा आला. ती म्हणाली, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं हे फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा तो मला सांगा. मग राणीने तिला सुद्धा तो वसा सांगितला. राणी पुढं चौथ्या मजलेस गेली. स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा राणीला कहाणीची आठवण झाली. करा रे हाकारा, पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही, कानाडोळा मासाचा गोळा, हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं. पालथा होता तो उताणा केला. 6 मोती होते ते 3 मोती त्या माणसाच्या बेंबीवरती ठेवले आणि 3 मोती आपल्या हाती ठेवले. राणीनं मनोभावे कहाणी सांगितली आणि ती त्यानं ऐकली. त्याला हातपाय आले, दिव्य देह प्राप्त झाला. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. मग राणीनं त्याला सुद्धा वसा सांगितला. राणी पाचव्या मुक्कामाला घरी आली. स्वयंपाक केला. सूर्यनारायण जेवायला आले. साती दरवाजे उघडले. लोहगंगाळ पाणी तापवलं. षडरस पंचपक्वान्न जेवायला केली आणि सूर्यनारायण भोजनाला बसले. त्यांनी पाहिलं की पहिल्याच घासाला केस लागला आहे. ते म्हणाले, अगं अगं, कोण्या पापिनीचा केस आहे. राजाच्या राणीला 12 वर्ष दारिद्र्य आलं होतं. तिनं आदित्यवारी वळचणी खाली बसून केस विंचरले होते. काळं चवाळ डोईचा केस, वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशी बाहेर टाकून दे असं सांगितलं. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला होता. तसा कोणालाही होऊ नये म्हणून या दिवशी केस विंचरले जात नाहीत किंवा काळं वस्त्र वापरलं जात नाही. जसा ब्राह्मणाला, मोळी विक्याला, राजाच्या राणीला, माळ्याला आणि म्हातारीला, पुन्हा डोळा मासाच्या गोळ्याला, इतक्या लोकांना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा सर्वांना हो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ व संपूर्ण हो.